सातव्या खेलो इंडिया स्पर्धेत महाराष्ट्राला पोहण्याच्या दोनशे मीटर फ्री स्टाईल या प्रकारात पहिलं सुवर्णपदक मिळालं आहे. तिरंदाजीसह मलखांब प्रकारात महाराष्ट्राच्या खेळाडूंनी अपेक्षेप्रमाणे सुवर्णपदकाकडे वाटचाल केली आहे. महिला तिरंदाजीच्या कंपाऊंड प्रकारात महाराष्ट्राच्या तेजल साळवे आणि प्रीतिका प्रदीपमध्ये अंतिम लढत रंगणार असून मुलांच्या रिकर्व प्रकारात महाराष्ट्राच्या उज्ज्वल ओलेकरनं अंतिम फेरीमध्ये मजल मारली आहे. मलखांबमध्येही लौकिकाला साजेशी कामगिरी करत सांघिक प्रकारात मुलांनी आघाडी घेतली आहे. आयुष काळंगे, निशांत लोखंडे, ओम गाढवे, निरंजन अमृते, आर्यन आबोडकर आणि प्रज्ञेश तावडे यांच्या संघानं सांघिक मलखांबच्या तिन्ही प्रकारात संध्याकाळच्या सत्रापर्यंत आघाडी कायम राखली होती. दरम्यान महाराष्ट्र आणि पंजाब या मुलींच्या कबड्डी सामन्यात महाराष्ट्र संघानं आपली कामगिरी सरस ठेवली आहे. I C C कसोटी क्रमवारीत ऑस्ट्रेलियानं आपलं अव्वल स्थान कायम राखलं आहे. तर भारत एकदिवसीय.